Sau's kitchen marathi आज आपण चमचमीत आणि चविष्ट अशी पुरीसोबत खाण्यासाठी बटाट्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहे. हॉटेल किंवा गाड्यावरती पुरीसोबत खाण्यासाठी जी भाजी मिळते अगदी तशीच ही भाजी आपण घरच्या घरी कशी बनवायची ते बघणार आहे. एकदम चविष्ट, एकदम तर्रीदार अशी ही भाजी बनवायला खूप सोपी आहे, अगदी कमी साहित्यामध्ये बनवून तयार झाली आहे. चला तर मग लगेचच ही कशी बनवायची ते पाहूया. बटाट्याची चमचमीत भाजी बनवण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात इथं मी 20 एक लसणाच्या पाकळ्या टाकल्या आणि एक आल्याचा तुकडा असा बारीक कट करून टाकला. 5 हिरव्या मिरच्या घेतल्यात. मिरचीचं प्रमाण तुमच्या तिखटाच्या आवडीनुसार कमी जास्त घ्यायचं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घेतली. आता हे थोडंसं पाणी घालून एकदम बारीक असं वाटून घेतलं. वाटण तयार आहे. आता आपण लगेचच बटाट्याची चमचमीत अशी भाजी बनवायला घेऊया. गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यात 2 मोठे चमचे तेल गरम करायला ठेवलं. आता तेल चांगलं गरम झालं की थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि पाव चमचा जिरं टाकलं आणि बटाट्याच्या भाजीला एक छान चव यावी यासाठी इथं मी फ्रेश खड्या मसाल्यांचा वापर केला आहे. तर फ्रेश खडे गरम मसाले टाकले आणि नंतर लगेचच बारीक चिरून घेतलेला कांदा टाकला. इथं मी 4 मीडियम आकाराचे कांदे चॉपरमध्ये असे बारीक कापून घेतलेत. तुम्हाला एकदम असा बारीक कापून घ्यायचा नसेल तर तुम्ही मिक्सरला सुद्धा हा बारीक वाटून घेऊन टाकू शकता. कांदा टाकल्यानंतर 3-4 मिनिटं मीडियम गॅसवरती कांद्याला चांगला लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. आता इथं कांदासुद्धा छान लालसर रंगावरती परतून झालाय. आता आपण जे मिरची आलं लसणाचं वाटण तयार करून घेतलेलं ते याच्यात टाकायचं. हे जे फ्रेश वाटण आपण तयार करून घेतलंय त्याच्यामुळं बटाट्याच्या भाजीला एक मस्त अशी चव येते. आता हे सगळं आपण कच्चंच वाटलंय त्याच्यामुळे याचा सगळा कच्चेपणा जाईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. 3-4 मिनिटं कमी किंवा मीडियम गॅसवरती हे परतून घ्यायचं. इथं मी छान असं परतून घेतलंय, त्याचा सगळा कच्चेपणा गेलाय. आता याच्यात बारीक करून घेतलेला टोमॅटो टाकायचा. 2 मोठे टोमॅटो मी चॉपरमध्ये असे बारीक करून घेतलेत. चॉपरमध्ये बारीक करण्याऐवजी तुम्ही ते मिक्सरला वाटून सुद्धा इथं टाकू शकता. आता टोमॅटोसुद्धा चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो पटकन परतला जावा, तो मऊ व्हावा यासाठी आता इथंच मी चवीनुसार मीठ टाकणार आहे. अर्धा चमचा मीठ टाकलं. आता हे अजून 2-3 मिनटं मी कमी गॅसवरती परतून घेणार आहे. अगदी 2 ते 3 मिनिटातच छान असा टोमॅटो मऊ होतो. तुम्ही ते बघू शकता, टोमॅटो चांगला मऊ झालाय. हे सगळं छान परतून झालंय. याच्यात सगळ्या वस्तू ज्या आपण वापरल्या त्या कच्च्याच होत्या, त्याच्यामुळं परतायला थोडासा वेळ लागला, पण मस्त असं परतून झाल्यानंतर हे असं दिसतंय. तुम्ही बघू शकता किती छान असा सगळा मसाला परतून झालाय. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची. आता भाजीला छान रंग यावा यासाठी इथं मी 1.5 चमचा लाल मिरची पावडर टाकणार आहे. या पावडरमुळं भाजीला मस्त असा लाल रंग येतो आणि छान तरी पण येते. तुमच्याकडे नसेल तर साधी लाल मिरची पावडरसुद्धा तुम्ही इथं थोडीशी वापरायची, म्हणजे बटाट्याच्या भाजीला छान रंग येईल.
आता मिरची पावडर टाकल्यानंतर मीडियम गॅसवरती 2 ते 3 मिनटं ही छान परतून घेतली. आता हा मसाला छान तयार झाला, याला तेल सुटलंय. आता याच्यात आपण उकडून घेतलेले बटाटे टाकूयात. इथं मी 4 मीडियम आकाराचे बटाटे उकडून त्याची सालं काढून असे मॅश करून घेतले आहेत. मॅश करताना खूप जास्त बारीक न करता थोड्याशा बटाट्याच्या मोठ्या फोडी पण मी त्याच्यात ठेवल्या आहेत. थोड्याशा मोठ्या अशा बटाट्याच्या फोडी पण मी ठेवल्या आहेत, कारण भाजीत त्या छान दिसतात. आता मसाल्यामध्ये सगळा बटाटा चांगला परतून घ्यायचा. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं. बटाटा चांगला परतून घेतल्यानंतर याच्यात मी गरम करून घेतलेलं पाणी टाकणार आहे. सगळा मसाला परतत असतानाच मी गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते चांगलं गरम झालंय. आता ते मी भाजीत ओतून घेणार आहे. इथं आपल्याला भाजी कितपत पातळ किंवा घट्टसर हवी आहे यानुसार पाणी टाकायचं. फक्त पाणी टाकताना गरम पाणी टाकायचं, म्हणजे भाजीला तरी चांगली येते आणि भाजीची चव बिघडत नाही. आता पाणी टाकल्यानंतर एकदा कन्सिस्टन्सी चेक करून घ्यायची आणि नंतर मीडियम किंवा मोठ्या गॅसवरती एकदा भाजीला चांगली उकळी काढायची. आता इथं मी साधारण ग्लासभर पाणी या भाजीमध्ये ओतलंय. पाणी टाकल्यानंतर भाजीला मोठ्या गॅसवरती चांगली उकळी काढली. उकळी आली की एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि अजून 2 ते 3 मिनटं गॅस कमी करून ही भाजी उकळवून घ्यायची आहे. भाजी 2 ते 3 मिनटं चांगली कमी गॅसवर उकळून घेतल्यानंतर तुम्ही ते बघू शकता भाजीला किती छान तरी आली आणि भाजी छान दाटसर पण झाली. आता याच्यात आपण कोथिंबीर टाकूया. भाजीला एक छान चव यावी यासाठी याच्यात मी खड्या मसाल्यांचा वापर केला आहे, पण तुमच्याकडे जर खडे मसाले नसतील तर तुम्ही ह्या वेळेस इथं 1 चमचा गरम मसाल्याचा वापर करायचा आहे आणि गरम मसाला टाकल्यानंतर एकदा मिक्स करायचं, नंतर कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा भाजी छान मिक्स करून घ्यायची आणि गॅस बंद करायचा. भाजी खाण्यासाठी तयार झाली. आता ती आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया. एकदम सोप्या पद्धतीने हॉटेल किंवा गाड्यावर मिळते अगदी तशीच पुरीसोबत खाण्यासाठीची चमचमीत बटाट्याची भाजी कशी बनवायची ते तुम्हाला आज मी दाखवलं. तर तुम्ही सुद्धा मी दाखवलेल्या पद्धतीने एकदा बटाट्याची भाजी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.